नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत ब्लाऊजचं सुंदर सुंदर कलेक्शन आणि या व्हिडिओच्या शेवटी मी वेअर केलेला ब्लाऊज देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की हा ब्लाऊज वेअर केल्यावर कसा दिसतो. तर चला बघूया ब्लाऊजचं माझ्या नवीन कलेक्शन. तर तुम्ही बघाल हा सुंदर असा पॅटर्न आलेला आहे. तर युनिक असं हे कलेक्शन आहे. खूप सुंदर असा प्युअर कॉटनचा हा ब्लाऊज आहे आणि याचा कपडा खूप सुंदर आहे. आतमधून याला लायनिंग पण दिलेलं आहे. ही बॅक साईड आहे आणि असे लटकन पण याला दिलेले आहेत. खूप सुंदर असं हे ब्लाऊजचं कलेक्शन आहे. तर तुम्ही बघाल हा पॅडेड ब्लाऊज आहे आणि साईज आहे थर्टी टू फॉर्टी टू. तर साधारण फॉर्टी टूपर्यंत हा ब्लाऊज जातो. आतमध्ये मार्जिन दिलेला आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. प्युअर कॉटनच्या साड्यांवर हे ब्लाउजेस खूप सुंदर दिसतात आणि फ्रंट ओपन आहे. तुम्ही बघाल तर इथे चांगल्या क्वालिटीचे हुक्स दिलेले आहेत आणि हा प्रिन्स कट आहे, पॅडेड आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे जे वेअर करायला तुम्हाला नक्की आवडेल. तर या ब्लाऊजच्या ऑर्डरसाठी तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. साईज आहे थर्टी टू फॉर्टी टू. तर त्या साईजप्रमाणे तुम्ही तुमच्या टेलरकडून हे अल्टर करून वेअर करू शकता. प्रॉपर स्लीवलेस असा ब्लाऊज आहे. तुम्ही बघाल प्रॉपर स्लीवलेस असा ब्लाऊज आहे आणि ज्यांना स्लीवलेस वेअर करायला आवडतात त्यांच्यासाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे. बऱ्याच कॉटनच्या प्लेन साड्यांवर खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज. तर यातलं अजून वेगळी वेगळी व्हरायटी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर चला बघूया यातली अजून व्हरायटी. तर यातलाच दुसरा पॅटर्न म्हणण्यापेक्षा दुसरा डिझायनर ब्लाऊज म्हणता येईल. तर तुम्ही बघाल हा त्यातला दुसरा पीस आहे. याचे जे पॅचेस दिलेले आहेत ते वेगळ्या वेगळ्या कलरचे, वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे आहेत. तर त्याप्रमाणे हे ब्लाउजेस आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. पॅडेड आहे, लायनर आहे आणि त्याचबरोबर लटकन दिलेले आहेत. तर जो ब्लाऊज आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी हा ब्लाऊज वेअर केलेला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान असं कलेक्शन आहे. ज्यांना युनिक ब्लाउजेस वेअर करायला आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा ऑप्शन आहे. तर व्हॉट्सअप करा आणि ऑर्डर बुक करा. फ्री होम डिलिव्हरी आहे.
Free home delivery all over India. आणि ज्यांना राऊंड नेक आवडत नाही त्यांच्यासाठी हा बोटनेक असा ब्लाऊज आहे. तर तुम्ही बघा बॅक साईडने पूर्ण असा पॅक पॅटर्न आहे. तर इथे तुम्हाला बघाल लटकन नाही आहेत आणि प्रॉपर बोटनेक असा हा ब्लाऊज आहे. तर ज्यांना राऊंड नेक आवडत नाही त्यांच्यासाठी ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर असा हा ऑप्शन आहे. तर चला पटपट ऑर्डर बुक करा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघाल खूप सुंदर असं कलेक्शन आहे. प्युअर कॉटनचं असल्यामुळे याला कंपल्सरी हँडवॉश आहे आणि इस्त्री करणं खूप महत्त्वाचं आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर चला पटपट ऑर्डर बुक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मी व्हिडिओ मी वेअर केलेला व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.